मुंबई पूर्व उपनगरात गेल्या अर्ध्या तासापासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. पवई, ghatkopar, vikhroli, bhandup, mulund अशा संपूर्ण परिसरात सध्या पाऊस कोसळतोय. यामुळे सखल भागात पाणी भरतंय. लाल बहादूर शास्त्री मार्गावर bhandup जवळ मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पाणी साचल्यानं वाहतूक मंदावली आहे. आढावा घेतलेला आहे prashant bade.
मुंबईसह उपनगरामध्ये सकाळपासून पाऊस कोसळतो आहे आणि काही वेळापूर्वीच मुंबई उपनगरामध्ये जोरदार पाऊस कोसळलेला आहे. त्याचा परिणाम आपण रस्त्यावर पाहू शकतो. मी सध्या आहे लाल बहादूर शास्त्री मार्गावर bhandup आपण ठिकठिकाणी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात सखल भागांमध्ये पाणी जे आहे ते लाल बहादूर शास्त्री मार्गावर भरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. bhandup चा परिसर असेल, ghatkopar चा परिसर असेल, चेंबूरचा परिसर असेल, mulund चा परिसर असेल, या परिसरामध्ये गेल्या काही तासांपासून जोरदार पाऊस कोसळलेला आहे आणि त्यामुळे ठिकठिकाणी सखल भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी भरण्याची समस्या मात्र आपल्याला जी आहे ती या ठिकाणी दिसत आहे. आताची स्थिती जर रस्त्यावरची बघितली तर पूर्णपणे नदीचं स्वरूप जणू काही या रस्त्याला आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे लाल बहादूर शास्त्री मार्गासह जे महत्त्वाचे रस्ते आहे त्या ठिकाणची वाहतूक जी आहे ती मात्र आपल्याला मंदावलेली पाहायला मिळते. ठिकठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या देखील आपल्याला पाहायला मिळते आहे. खरं तर आता पुढील काही दोन ते तीन तासामध्ये चाकरमाने जे आहेत ते घराकडे परततील आणि अशा वेळेस जर पावसाची ही जी काही रिपरिप आहे ती अशीच सुरू राहिली तर मात्र या चाकरमान्यांना घरी परतताना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागेल. कॅमेरा पर्सन हेमंत prashant bade, ABP Majha, Mumbai.